बातमी Nashik मधून. Nashik मध्ये महात्मा फुलेंच्या पुतळ्याचं अनावरण केलं गेलं. मुख्यमंत्री तसंच दोन्ही उपमुख्यमंत्री या कार्यक्रमाला उपस्थित होते. त्यांच्या हस्ते तिथे पुतळ्याचं अनावरण केलं गेलंय. महात्मा फुले आणि ज्योतिराव महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याचं अनावरण केलं गेलंय. ही दृश्य आपण पाहतोय. Nashik मध्ये या भव्य दिव्य अशा पुतळ्याचं अनावरण करण्यात आलंय. यावेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोनही उपमुख्यमंत्री उपस्थित होते. त्यांच्या हस्ते या पुतळ्याचं अनावरण केलं गेलंय. तर या अनावरण सोहळ्याला महायुतीचे सर्व नेते सुद्धा उपस्थित होते. छगन भुजबळ, दादा भुसे आणि इतर नेते सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित होते. महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याचं अनावरण पार पडलं. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते हा अनावरण सोहळा पार पडला.
आज क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांनी दिलेल्या सत्यशोधक विचारांवर आणि रचलेल्या स्त्री शिक्षणाच्या पायावरच आज प्रगत, पुरोगामी, समर्थ अशा प्रकारचा भारत उभा आहे, हे मी अभिमानाने सांगतोय. या क्रांतिकारी दाम्पत्यांचा वारसा आपल्या महाराष्ट्राला आहे. हेच आपल्या राज्याचं वेगळेपण आहे, मोठेपण आहे आणि त्यांच्या विचाराचा वसा आपल्याला समर्थपणे पुढे न्यायचा आहे.